परळीच्या वान धरणातलं पाणी नदीपात्रात सोडू नये या मागणीसाठी परळीमध्ये जलसमाधी आंदोलन चालू आहे. आज परळीमध्ये मंत्री पंकजा मुंडे, माजी मंत्री धनंजय मुंडे हे एका कार्यक्रमामध्ये आहेत, तर दुसरीकडे शेतकरी या ठिकाणी जलसमाधी आंदोलन या मागणीवरून करतायत आणि हे आंदोलन चालू आहे. मात्र प्रशासनाकडून त्यांच्याकडे काय लेखी आश्वासन आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मंडळ अधिकारी माझ्यासोबत आहेत. काय नेमकं प्रशासनाकडून त्यांना लेखी आश्वासन दिलं जातं?
आपल्याकडून माननीय जिल्हाधिकारी महोदयांना लेखी अहवाल कळविलेला आहे. पाणी सोडायचं किंवा नाही त्यांचा निर्णय जो होईल त्याप्रमाणे कारवाई होईल. तोपर्यंत आंदोलनकर्त्याला आपण लेखी दिलेला आहे. आंदोलनापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु काही आंदोलनकर्ते हे तलावामध्ये उतरलेले आहेत. प्राध्यापक टिपू मुंडे सरसुद्धा उतरण्याच्या तयारीमध्ये आहेत. त्यांना काही कार्यकर्ते अडवून थांबवून घेतलेले आहे.
आता जे तुम्ही फक्त अहवाल तिकडं जिल्हा प्रशासनाला पाठवलाय, मात्र स्थानिक शेतकरी जे आहेत, जे आंदोलनामध्ये सहभागी झाले, ते म्हणते की लेखी आम्हाला द्या. त्या लेखीच्या त्या मागणीवरून आपल्या प्रशासनाकडून काय हालचालींना वेग आला?
माननीय तहसीलदार व उपविभागाधिकारी हे निघालेले आहेत. आल्यानंतर त्यांना लेखी असं देऊन टाकू किंवा पाणी सोडणार नाही असं लेखी देणार आहेत.
जे काही एकीकडे पाहिलं गेलं तर जे फुलचंद कराड जे आहे ते शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते, त्यांनी देखील एकीकडे मागणी केली की हे पाणी नदीपात्रात सोडावं आणि त्याच्यावरून अहवाल गेले. ते अहवालामध्ये नेमकं काय नमूद?
त्या अहवालामध्ये जे दिले किंवा पाणी टंचाई असल्यामुळं पाणी सोडायचं किंवा नाही, माननीय जिल्हाधिकारी महोदय हे निर्णय घेतील, त्याप्रमाणे कारवाई करू.
धन्यवाद. हे होते मंडळ अधिकारी महसूल प्रशासनाचे. आणि एकीकडे पाहिलं गेलं तर पाणी आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं, ही घोषणाबाजी जी आहे ते तलावामध्ये उतरलेल्या शेतकऱ्यांची या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र आता हे सगळं आंदोलन चालू आहे. काही शेतकरी जे आहेत ते या पाण्यामध्ये उतरलेत, या तलावामध्ये उतरलेत. सहा शेतकऱ्यापैकी आतमध्ये जे दूरवर गेलेले शेतकरी जे आहेत ते त्याच्यामध्ये तीन शेतकरी दिसेनासे झालेत, अशी माहिती जी आहे ते आंदोलनकर्त्याकडून मिळते. नगरपालिकेच्या प्रशासनाकडून जे आहे ते त्यांचा देखील शोध घेतला जातोय. मात्र आणखीन काही अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र काही अधिकारी जे आहेत ते बग्याची भूमिका या ठिकाणी घेत असल्याचं देखील त्यांचं म्हणणं आहे. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.